कर्तृकर्म भाव संकर प्रयोग म्हणजे इथं तिन्ही प्रयोगांच्या एकत्र छटा आहेत. या प्रकारची वाक्य लास, लक्ष द्या, लास क्रियापदाच्या रूपाला लास किंवा म्हणजे क्रियापदाला खल्लास करायचं, क्रियापदाला लात घालायची आणि घातली काय नाही सांग म्हणायचं. क्रियापदाच्या रूपाला लास, लात, लीन हे प्रकार म्हणजे हे प्रत्यय जर लावलेले दिसले की हे तिन्ही म्हणायचं. बघा, तू बाळाला पाडलास असं याच्या आधी कर्तृ कर्म संकर प्रयोगात तुम्हाला दिसत नाही. काय म्हटलंय मी? याच्या आधी कर्तृकर्म संकर प्रयोगात हे दिसत नाही तुम्हाला. कर्मभावामध्ये कसं असतं रे? कर्मभावामध्ये सुद्धा हे दिसणार नाही तुम्हाला. कर्तृभावामध्ये सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. का? कर्तृभावामध्ये कसं असतंय सांगा? कर्मभावामध्ये कसं कर्त्याला आणि कर्माला दोघांनी प्रत्यय नसतो. इथं एकट्याला प्रत्यय आहे, आहे का? एकट्याला प्रत्यय, एकट्याला नाही, म्हणजे हा कर्मभाव होणार नाही. कर्तृकर्मामध्ये दोघांनाही प्रत्यय नसतो, इथं एकट्याला नाही एकट्याला आहे, म्हणजे कर्तृकर्म होणार नाही. कर्तृभावामध्ये कर्त्याला कर्तृ जिथं जिथं कर्तृ आहे तिथं कर्त्याला प्रत्यय नसतो. भावे असेल तर कर्माला प्रत्यय असतो. म्हणजे इथं बघा, मग हा नुसता भावे होणार, एकारांत पाहिजे है ना, आकारांत किंवा इकारांत पाहिजे, आकारांत किंवा इकारांत वाक्य पाहिजे कर्तृभावामध्ये. आताच उदाहरण घेतले बघा आपण, तू गाईला घालविलेस, विलेस आहे का इथं? नाही. तू मला वाचविलेस, तू सुधाला रविवारी घरी बोलविलेस, एस एस असं आहे. इथं एस आहे का? इथं इस, लास, लात, लीन असं आहे, त्यामुळे हा सुद्धा होणार नाही. राईट? कळतंय? मग हा प्रकार कोणता की असं आलं की हे कर्तृकर्म भाव संकर प्रयोग. आता मग कर्त्यानुसार पण बदलतंय, कर्मानुसार पण हे क्रियापदाचं रूप बदलतंय. बदलते की नाही बघा. तू ऐवजी तुम्ही घ्या, तुम्ही बाळाला पाडलात असं होणार. लक्षात येतंय? तुम्ही बाळाला पाडलात. आता तू आहे तसं ठेवा, बाळाला ऐवजी बाळीला घेऊया, काय? बाळांना घ्या, तू बाळांना पाडलेस, होतं की नाही? म्हणजे कर्त्यानुसारही बदलते, कर्मानुसारही बदलते. म्हणजे यामध्ये कर्तरी प्रयोगाची छटा आहे, कर्मणी प्रयोगाची छटा आहे, भावेची पण आहे म्हणे. असं आता काय आहे ते मला माहित नाही, पण या प्रकारची जर वाक्य आली बाळांनो तर काय करायचं आहे? या प्रकारची वाक्य आली की असं समजलं का? तू बाळाला पाडलीस, तुम्ही चेंडूला फेकलात, तुम्ही खेळण्याला फेकलात, काय? फेकलात, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठवली ना. आपल्या याच्या आधीच वाक्य काय होतं? त्याने किंवा गोविंदरावांनी मुलीला माहेरी पाठविली असं होतं. इथं काय बघा, त्याने आपल्या मुलीला कालच सासरी पाठविली. लक्षात? या प्रकारचे वाक्य काय येतात? कर्तृकर्म भाव संकर प्रयोगाचे येतात. समजतंय? हा, ठीक आहे. आता याच्यावर आधारित आपण काय करूया, उदाहरण शोधूया. 5 ते 10 मिनिटात आपल्याला हे बघायचं. बघा, त्याने पोटभर पेरू खाल्ले.
याच्या आधी एक तुम्हाला गमक सांगतो प्रयोग ओळखण्यासाठी. याच्या आधी मला एखादं वाक्य सांगा रे, कुठलंही एखादं वाक्य सांगा तुम्ही.
राजाला मुकुट शोभतो.
राजाला, बर, राजाला मुकुट शोभतो.
मुकुट शोभतो.
त्याने एक वाक्य सांगितलेलं आहे मला, लक्ष द्या रे.
कुठे काय आता?
राजाला मुकुट शोभतो. आता आपण प्रयोग ओळखण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं आहे? मी काय सांगितले? पहिल्यांदा काय करायचं आहे? काय करायचं शाहीर? मज्जा मारायची? काय करायचं पहिल्यांदा? वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे शोधून काढायचं. वाक्य सकर्मक आहे का अकर्मक आहे? अकर्मक आहे. म्हणजे कोणकोणते प्रयोग होतील रे? मिश्र किंवा संकर प्रयोग होईल नाही. एकच वाक्य, एकच वाक्य आहे. कुठलं? या मिश्र किंवा संकर प्रयोगामध्ये आकर्मक असणार आहे. तू घरी जायचे होतेस हे एकमेव वाक्य आहे, आकर्मक आहे. बाकी सगळी वाक्य सकर्मक आहेत. आणखी एक गमक सांगतो तुम्हाला, मिश्र किंवा संकर प्रयोगामध्ये कर्ता जो असतो तो प्रथम पुरुषी कधीच नसतो बाळांनो. सगळ्या वाक्यात तुम्हाला द्वितीय पुरुषी कर्ता दिसेल किंवा नाम दिसेल, तृतीय पुरुषी नाम दिसेल. तू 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 आहे बघा, किंवा गोविंदरावांनी किंवा त्यांनी, लोकांनी असं आहे बघा. मी नावाचा कर्ता कुठेही नाही आहे, प्रथम पुरुषी कर्ता कुठेच नाही आहे. आहे का बघा, शोधा याच्यामध्ये कर्तृकर्म संकर प्रयोगामध्ये शोधा. तू कामे केलीस, तू पेरू खाल्लास, है ना. दुसऱ्या कर्मभाव संकर प्रयोगामध्ये काय काय होतं? दोघांना प्रत्यय होता. गोविंदरावांनी तिला माहेरी पाठविली, आहे का, त्यांनी त्यांना मुंबईत धाडला, अशा प्रकारची वाक्य होती. म्हणजे इथं प्रथम पुरुषी कर्ता कधीच नसतो बाळांनो, हे लिहून ठेवा वाटल्यास. मिश्र किंवा संकर प्रयोगामध्ये कर्ता प्रथम पुरुषी कधीच नसतो. राहील लक्षात? प्रथम पुरुषी कोण कोण आहेत? मी, आम्ही, आपण आणि स्वतः. ते कधीच नसतात. कर्ता कर्म कोणत्याही पुरुषात असू देत, चालतो. आता हे वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे? अकर्मक आहे, बरोबर का? हे वाक्य अकर्मक आहे. मग कोण कोणतं येईल? एकतर अकर्मक कर्तरी येणार किंवा अकर्मक अकर्मक भावे येणार, बरोबर? कर्मच नाही म्हटलं कर्मने प्रयोग होईल नाही.
नाही.
संकर प्रयोग होईल का?
नाही.
99.99%, 99.99% सगळी वाक्य कशात असतात? संकर प्रयोगामध्ये सकर्मकच असतात, बरोबर आहे का? एकच वाक्य कुठलं आहे? तू घरी जायचं होतेस, एकच वाक्य आहे. म्हणजे तसलं वाक्य आहे का इथं?
नाही.
म्हणजे हा संकर प्रयोग आहे का?
नाही.
नाही. कर्मणी तर नाहीच नाही, बरोबर ना? कर्मणी नाही, संकर नाही. येते का लक्षात? एक तर तो अकर्मक कर्तरी असेल किंवा अकर्मक भावे असेल. मग सांगा, अकर्मक कर्तरी होईल का अकर्मक भावे होईल? अकर्मक भावे. आता याला वाटतंय अकर्मक भावे, तुला काय वाटतंय? तुझं वाक्य आहे, तुला काय वाटतंय? अकर्मक कर्तरी. तुम्हाला काय वाटतंय? कसं तरी कुणाला वाटतंय? तुला काय वाटतंय?
आता असा विचार मी तर आयुष्यात कधी केला नाही. सांग. अरे, यापैकी अकर्मक कर्तरी आहे का अकर्मक भावे आहे? कुठलं तरी एक वाक्य सांग ना. अकर्मक भावे कसं वाक्य सांग? अकर्मक अकर्मक भावे म्हणजे कर्तरी म्हणलाय कराय, कर्मणी म्हणलाय, भावे म्हणलाय, काहीच कळणार. तुझं काय रे उत्तर? हा, अकर्मक कर्तरी. तुमचं पाठीमाग काय रे? अकर्मक कर्तरी. आता काही जण अकर्मक भावे म्हणतात, काही जण अकर्मक कर्तरी म्हणतात. आता अकर्मक भावे का अकर्मक कर्तरी हे आपण शोधून काढूया. काढूया, काढूया, चला. आता बघा, कर्तरी प्रयोग म्हणले की कर्त्याला प्रत्यय असतो का? नसतो. मग यातला कर्ता कोणता आहे? मुकुट हा कर्ता आहे, बरोबर. शोभणारा कोण? मुकुट हा कर्ता आहे. आणि कर्त्याला प्रत्यय आहे का? इल्ला. म्हणजे अकर्मक कर्तरी. डन डन. हा अकर्मक भावे होत नाही. आलं लक्षात? नीट विचार करून. आता काही जणांना वाटलं हा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून अकर्मक भावे म्हणूया, असं वाटलं की नाही? फसला का नाही तुम्ही? फसायचं नाही, पावडर लावलेली असत्या. लक्षात ठेवा. नीट बघायचं. आलं लक्षात? वाक्यात कर्त्याला प्रत्यय लावलाय का? हा, वाक्यात कर्म आहे का? येते का लक्षात? हा, वाक्यात कोण आहेस, वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे, हे नीट लक्षात ठेवायचं, तरच तुम्हाला ते वाक्य शोधता येणार आहे. आणखी एखादं वाक्य सांगा. चला शाईन, एखादं वाक्य सांग. घाणेरडं सोडून कुठलंही वाक्य सांग. जगातलं कुठलंही वाक्य सांग, घाणेरडं सोडून. सांगा मॅडम, सांग रे श्री, एखादं वाक्य सांग. तुझ्या आवडीचं सांग, निवडीचं सांग, तुझ्या आवडीचं सांग, तुझी ती शेजारची आवडी सांगा रे. हे हात बांधून बसू नको, तमाशाला आलायस. सांगा पटकन सांगा. हा समृद्धी, एखादं वाक्य सांग. काहीच वाक्य नाही, वाक्य नाहीच आहे तुमच्याकडं. अरे तुम्ही बिन वाक्याचं आहे का रे? सांग. रामूने धडा वाचला. सांग की मग, काय असं लाजतोस काय? रामूने धडा वाचला. नीट लक्ष द्या, नीट. पहिल्यांदा काय शोधायचं आहे प्रयोग शोधताना? सकर्मक की अकर्मक? सांगा चला. वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे? वाक्य सकर्मक आहे, चांगलं काम केलेलं आहे. आता एक तर तुम्हाला काय येईल? एक तर सकर्मक काय येईल? सकर्मक एक तर काय येईल? सकर्मक करता येईल, बरोबर का? किंवा कर्मणी प्रयोग येईल, कर्म आहे म्हटल्यानंतर, बरोबर आहे का? किंवा सकर्मक काय येईल? सकर्मक, सकर्मक भावे येईल किंवा मिश्र प्रयोग येईल. ए लक्ष द्या रे.
चार चार प्रकार तुम्हाला इथं मी दिलेले आहेत, चार पर्याय दिलेले, अबकड दिलेले आहेत. लक्ष द्या, अ, ब, क आणि ड. लक्ष द्या नीट, एवढं झालं की सोडणार आहे तुम्हाला. आता रामूने धडा वाचला हे वाक्य सकर्मक आहे, मान्य आहे. इथं लक्ष द्या, इथं लक्ष द्या. पहिला प्रकार होण्यासाठी, सकर्मक कर्तरी होण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे? सकर्मक कर्तरी कसा असतो? कर्त्याला प्रत्यय नसतो, इथं तर आहे. वाक्य कसं असतंय सकर्मक कर्तरीचं? वर्तमान काळात असतं. इथं कसला आहे? भूतकाळात आहे. म्हणजे हे इल्ला पहिला झाला निगेटिव्ह. कट पद्धत जाऊया. हा आता बघा, सकर्मक भावे होईल का? वाक्य सकर्मक आहे, सकर्मक भावे होईल? नाही होणार. काय प्रॉब्लेम आहे? कर्माला प्रत्यय नाही. वाक्य एकारांत कुठे? आकारांत आहे, म्हणजे भावे प्रयोग पण नाही. आता दोन राहिले, कोणकोणते दोन राहिले? एक कर्मणी एक राहिलं आणि मिश्र प्रयोग राहिला. मिश्र प्रयोग कुठल्या मिश्र प्रयोगात? मिश्र प्रयोग कसा? कर्तृकर्म संकर प्रयोगामध्ये कर्त्यालाही प्रत्यय नसतो, कर्मालाही प्रत्यय नसतो, वाक्य भूतकाळात असतं. असतं का? हे बघा, असतं का? हे लागू पडते. एकट्याला प्रत्यय आहे, एकट्याला नाही, असं कुठं आहे का बघा इकडं दिसतंय का कुठं? कुठंच नाही. हे असं दिसतंय, दोघांना प्रत्यय आहेत का? म्हणजे कर्मभाव आहे हा नाही. कर्तृभाव, कर्तृभाव, कर्तृभाव म्हणता येईल. कर्त्याला प्रत्यय आहे, इथं आहे, कर्माला नाही. येते का लक्षात? संकरमध्ये कुठलाही संकरमध्ये बसणार नाही. मग राहिला कुठला रे? कोणता कर्मणी प्रयोग? साधा कर्मणी, प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. एवढं सोपं आहे बघा. समजलं का? साधा कर्मणी प्रयोग आहे हा. समजलं का नाही? हा. आणखी एखादं वाक्य सांगा चला. 5 मिनिटात उदाहरण घेऊया, 5 मिनिटात. चला. त्याने पोटभर पेरू खाल्ले, प्रयोग ओळखा. त्याने पोटभर पेरू खाल्ले, प्रयोग ओळखा पटकन. हा, कसं काय कर्मणी? वाक्य सकर्मक आहे का अकर्मक आहे? सकर्मक आहे. पेरू हे कर्म आहे, कर्माला प्रत्यय नाही, कर्त्याला प्रत्यय, वाक्य भूतकाळ आहे. कर्मणी बरोबर आहे, प्रधान करतो कर्मणी प्रयोग. संस्कृत वाक्य कोणत्या प्रयोगात असतात? प्राचीन वाक्यात असतात. ठीक आहे. सुहास आंब्याच्या झाडावर चढला, प्रयोग ओळखा. वाक्य कसलं आहे? अकर्मक आहे. आंब्याच्या झाडावर पूरक शब्द आहे, चढणारा कोण? सुहास. कर्त्याला प्रत्यय नाही, म्हणजे अकर्मक आहे, कर्तरी. ठीक आहे. संकर प्रयोगात किती प्रयोगांच्या छटा आढळतात? दोन प्रयोगांच्या छटा आढळतात. संपला विषय. माझे आताच लिहून झाले, प्रयोग ओळखा. माझे आताच लिहून झाले, वाक्य सकर्मक की अकर्मक? सकर्मक आहे की अकर्मक आहे? नीट नीट विचार करून उत्तर द्यायचं. वाक्य सकर्मक की अकर्मक? सकर्मक म्हणणारे हातवर करा. सकर्मक म्हणणारे हातवर करा.
घडीच बांधून बसतात. माझे आत्ताच लिहून झाले. लिहून झाले हे संयुक्त क्रियापद आहे. आत्ताचे काय कर्म आहे?
नाही.
अकर्मक वाक्य आहे. मग अकर्मक कर्तरी का अकर्मक भावे?
अकर्मक भावे.
का अकर्मक भावे? कर्त्याला प्रत्यय लागलाय, बरोबर आहे का? एकारांत आहे म्हणून. इल्ला बाबा तसं म्हणू नको, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून, एकारांत आहे म्हणून नव्हे. इथं कर्त्याला प्रत्यय लागलाय बाळा, आणि कर्त्याला प्रत्यय लागला असेल तर कर्तरी प्रयोग होत नाही, अकर्मक भावे. पुढचं, प्राध्यापकांचा मुलांना धाक आहे. असणारा कोण?
धागा.
धाक हा कर्ता बघा, आहे का?
आहे.
धाक हा कर्ता आहे. मग हे काय आहे? पूरक शब्द आहे, बरोबर? म्हणजे कसलं वाक्य आहे? एकच कर्ता एकच क्रियापद. हे धाकाने याच्या क्रिया केली नाही, अकर्मक वाक्य आहे.
नाही.
आकर्मक काय ना?
कर्तरी.
अकर्मक कर्तरी येणार. समजलं? आकर्मक भाव येईल, संकर येईल, इल्ला.
नाही.
पुढं, संक्रांतीच्या सणाला पक्षी आकाशात उडतात, शिमग्याला बोंबलतात. संक्रांतीच्या सणाला सांगा, उडणारे कोण?
वाक्य.
पक्ष्या काय करताय? त्याला प्रत्यय आहे का?
नाही.
नाही. एकच कर्ता एकच क्रियापद. यांनी कोणा क्रिया केली म्हणजे आकर्मक कर्तरी उत्तर येणार बघा.
नाही. कर्तरी.
आले का लक्षात? आकर्मक कर्तरी. पुढं, जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले. पटकन सांगा,
सकर्मक वाक्य.
वाक्य सकर्मक आहे का आकर्मक आहे?
सकर्मक.
सकर्मक वाक्य आहे, मान्य आहे. मग सकर्मक कर्तरी होणार का सकर्मक भावे होणार का कर्मणी होणार का संकर होणार?
सकर्मक भावे.
सकर्मक का सकर्मक भावे?
कर्त्याला पण प्रत्यय, कर्माला पण.
कर्त्याला पण प्रत्यय आहे, कर्माला.
कर्माला.
कर्म कोणता आहे यातलं? कर्म कोणता आहे?
त्यांना.
असं करताय बघा, कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय आणि कर्म कोणता आहे म्हटलं की शांत बसताय.
त्यांना.
त्यांना हे कर्म आहे. तिसऱ्यांदा हा पूरक शब्द आहे, निवडून दिले संयुक्त क्रियापद आहे. त्यांना हे करताय, कर्त्याला कर्माला दोघांना प्रत्यय आहे. बघून सांगायला वहीमध्ये मागचे उत्तर बघून सांगायला काय? हा? असं करू नका, स्वतःलाच फसवायला लागलाय तुम्ही असं. हा, आणि यांना पण. मग त्यांनी एक अपेक्षा ठेवल्या, हा, माझी मिसेस यावेळेला पोस्ट काढणार, माझी मान ताट होणार, आणि ही बघून सांगते सकर्मक करते, सकर्मक.
सर काही येत नाही हो, येत नाही की.
हा येते हो, पण बघून सांगू नका, प्रयत्न करून सांगा. कारखानदारांनी कामगारांची गाराणी ऐकली. सांगा,
सकर्मक आहे.
हे वाक्य सकर्मक भावे आहे बरं का, संकर प्रयोगाचं नाही. कर्त्याला कर्माला दोघांना प्रत्यय, वाक्य एकारांत आहे. ठीक आहे. कारखानदारांनी कामगारांची गाऱ्हाणी ऐकली. सांगा पटकन,
सकर्मक.
वाक्य सकर्मक आहे. ऐकणारे कोण? कर्त्याला ने प्रत्यय, वाक्य इकारांत आहे, वाक्य भूतकाळात आहे, आहे ना? गाऱ्हाणी प्रत्यक्ष कर्म आहे, प्रत्यक्ष कर्म गाऱ्हाणी ऐकली त्यांनी, मग कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला नाही. वाक्य भूतकाळी आहे. कोणता प्रयोग?
कर्तरी प्रयोग होईल? कर्तरी प्रयोग होणार नाही. भावे सकर्मक भावे होईल? सकर्मक भावे होण्यासाठी काय पाहिजे होतं? याला प्रत्यय पाहिजे होता. याला एकट्यालाच आहे, एकट्याला नाही, एकारांत पाहिजे होतं. सकर्मक भावे नाही. हा असल्या प्रकारचं वाक्य हे आहे मिश्र प्रयोगात आहे कुठं आहे का?
नाही.
मिश्र प्रयोगात कुठंच नाही.
नाही.
त्यामुळे मिश्र प्रयोग होणार नाही. हे वाक्य कुठलं आहे?
कर्मणी.
कर्मणी प्रधान करतो, कर्मणी येणार, बरोबर? कर्मणी प्रयोग. पुढचं, आई वडिलांनी मुलांना मायेने वाढविले.
सकर्मक.
कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय, वाक्य एकारांत आहे, सकर्मक वाक्य आहे.
सकर्मक भावे.
सकर्मक भावे, बरोबर आहे. आज मी मंत्रालय पाहिले. आज मी मंत्रालय पाहिले. वाक्य सकर्मक आहे का अकर्मक आहे?
अकर्मक कर्तरी. अकर्मक.
अकर्मक आहे का हो? मी ठिकाणी स्नेहल घ्या. आज स्नेहलने मंत्रालय पाहिले. आता सांगा, मी मंत्रालय पाहिले, चांगले काम केले का वाईट केले? मग चांगलं काम आहे ना. आता तुम्ही म्हणता मी त्यांना पाहिले, मी तिला पाहिले, चांगलं झालं, चांगलं काम केलं, यात वेगळं काय असं म्हणतात का नाही? मग मी मंत्रालय पाहिले वाक्य सकर्मक आहे मॅडम. आता मग सांगा, हे वाक्य सकर्मक कर्तरी कर्मणी की सकर्मक भावे? संकर प्रयोग होणार नाही. कारण का? कर्ता प्रथम पुरुषी संकर प्रयोगात कधीच नसतो, हे सांगितले मी तुम्हाला. कारण संकर प्रयोग होणार नाही. हा प्रथम पुरुषी करताय, मी, आम्ही, आपण, स्वतः मी आहे. मग हे सकर्मक कर्तरी कर्मणी की सकर्मक भावे? कर्तरी म्हणणाऱ्याने हातवर करा. कर्तरी प्रयोग म्हणणाऱ्याने हातवर करा. कर्मणी प्रयोग म्हणणाऱ्याने हातवर करा. तिघांचं. भावे म्हणणाऱ्याने हातवर करा. कोणाचंच नाही. फक्त तिघांनाच उत्तर येते याचं, बाकीच्यांना उत्तर येत नाही. सकर्मक कर्तरी कधीच होणार नाही. का? वाक्य भूतकाळात आहे. मी सांगा ना, सकर्मक कर्तरी नाही. भावे सकर्मक भावे होणारच नाही. का? कर्त्याला प्रत्यय नाही.
कर्त्याला प्रत्यय नाही.
राहिलं काय?
कर्मणी.
कर्मणी. मग सांगायचं कुणी? ठिकाणीच हातवर केले. एवढं सोपं आहे. आता तुम्हाला काय वाटलं? कर्त्याला प्रत्यय कुठे आहे कर्मणीमध्ये? जर कर्तरी नाही, भावे नाही, मग कोणता?
कर्मणी.
हे दोघे नाहीत म्हणलं कर्मणीच हो. येतं लक्षात? सभेत पत्रके वाटली गेली, परवा सांगितले मी तुम्हाला, तशा प्रकारचं वाक्य आहे. न्याहारी करून आम्ही बाहेर पडलो. चला, न्याहारी करून आम्ही बाहेर पडलो. वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे?
सकर्मक आहे.
कर्ता कोणता यातला? कर्ता कोणता आहे?
आम्ही.
आम्ही हा प्रथम पुरुषी करताय. ऐका, प्रथम पुरुषी, प्रथम पुरुषी करता असेल तर संकर प्रयोग होतो का? कधीच नाही होणार. कर्त्याला प्रत्यय आहे? कर्त्याला प्रत्यय आहे का? नाही. कर्त्याला प्रत्यय. कर्म कोणता आहे?
कर्म कोणता आहे? न्याहारी हे कर्म आहे बाळांनो, हे कर्म आहे ना. आम्ही नुसतं बाहेर पडलो नाही, न्याहारी करून पडलोय. प्रत्यक्ष आम्ही काय केली? न्याहारी केली. न्याहारी हे कर्म आहे. समजतंय का? हा, याला प्रत्यय आहे न्याहारी, दोघांनाही प्रत्यय नाही, वाक्य भूतकाळात आहे.
नाही.
कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही, वाक्य भूतकाळात. कर्तरी सकर्मक कर्तरी प्रयोग होईल, वाक्य सकर्मक आहे, सकर्मक कर्तरी होणार नाही का? वाक्य भूतकाळात आहे. भावे प्रयोग होईल, दोघांनाही प्रत्यय नाही, वाक्य एकारांत नाही, ओकारांत आहे, भावे नाही.
नाही.
कर्मणी प्रयोग संकर होणार नाही. संकर होण्यासाठी काय पाहिजे? कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही, वाक्य भूतकाळात. मग तसं आहे का बघा, कर्तृकर्म संकर प्रयोगात असं आहे वाक्य ओकारांत आहे नाही.
नाही.
कसला आहे मग हे? कर्मणी प्रयोग आहे. लक्षात? कर्त्याला जरी प्रत्यय नसला तरी कर्मणी प्रयोग करायचा. लक्षात? कर्मणी प्रयोग संकर प्रयोग होणारच नाही हो. तुम्ही किती जुळवायला गेलात, कर्तृ कर्म संकर प्रयोग जरी तुम्हाला वाटत असलं लांबून, कर्त्याला प्रत्यय नाही, कर्माला प्रत्यय नाही, वाक्य भूतकाळ आहे, कर्तृ कर्म संकर प्रयोग वाटत असलं तरी सुद्धा याच्यावरून तुम्हाला ठरवता येणार नाही, कारण तसा निकष आहे की संकर प्रयोगामध्ये कर्ता प्रथम पुरुषी कधीच नसतो. समजतंय का? पुढचं बघा, माझ्याकडून त्यांना सांगण्यात आले.
नवीन नवीन भावे.
नवीन कर्मणी प्रयोग का नवीन भावे प्रयोग?
भावे.
वही मिटवा तुमची, मिटवलेली आहे, ठीक आहे, छान.
वही मिटवले.
सांगा, नवीन कर्मणी प्रयोग की नवीन भावे प्रयोग?
भावे. नवीन भावे.
नवीन भावे नक्की? नवीन कर्मणी का नाही? वाक्य सकर्मक काय की अकर्मक काय सांगा मॅडम. वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे?
सकर्मक आहे. सकर्मक आहे.
सकर्मक आहे. लक्ष द्या रे. हा, मग हा कर्मणी प्रयोग होईल का नाही? नवीन किंवा कर्मकर्तरी कर्मणी प्रयोग होईल का नाही? नाही होणार. का होणार नाही?
कर्माला प्रत्यय.
कर्माला प्रत्यय माझ्याकडून त्यांना सांगण्यात आले, कर्माला प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे कर्मणी प्रत्यय होणारच नाही. म्हणून हा कुठला प्रयोग? नवीन भावे. बरोबर आहे, छान. कडून प्रत्यय लागल्यामुळं पॅसिव्ह रचना इंग्रजी भाषेतील पद्धतीप्रमाणे कर्माला प्रत्यय आहे, त्यामुळे हा नवीन कर्मणी प्रयोग होणार नाही. येतं लक्षात? काही जणांना लांबून हे कोणतं वाटलं असेल? नवीन किंवा कर्मकर्तरी कर्मणी प्रयोग वाटला, पण कर्माला प्रत्यय असेल तर होणार नाही बाळांनो. समजलं? म्हणजे तिकडे भावेमध्ये टाकायचं, कर्तरीमध्ये येणार नाही. त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते. सांगा, शक्य कर्मणी प्रयोग होईल? शक्य कर्मणी, प्राचीन कर्मणी, जुना नवा आहे ना, मग शक्य कर्मणी होईल का बघा.
त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते. शक्य कर्मणी प्रयोग आहे का शक्य भावे आहे? बघा, कर्तरी प्रयोग नाही आहे, कारण माणसाला कर्त्याला प्रत्यय आहे. बाळांनो, हा कर्ता आहे, त्याला प्रत्यय आहे, कर्तरी प्रयोग होणार नाही. कर्मणी का होणार नाही रे? हा कर्मणी प्रयोग नाही, कारण कर्मच नाही. त्या आजारी माणसाला आत्ता थोडे, आत्ता थोडे कर्म आहे नाही, म्हणजे हे कोणतं येणार?
नाही.
शक्य भावे येणार उत्तर. आणि एकारांत आहेच की शक्य भावे आहे तो, शक्य कर्मणी नाही, कर्मच नाही.
हम्म.
पुढं सारे पोपट उडाले. Please tell me answer. सारे पोपट उडाले
अकर्मक.
कोणता व्हॉइस आहे?
अकर्मक.
अकर्मक कर्तरी. कर्मणी होईल, कर्म आहे, वाक्य अकर्मक आहे, बरोबर ना?
नाही. हम्म.
हा. सारे पोपट उडाले. उडवणारे कोण?
पोपट.
पोपट हा कर्ता आहे, त्याला प्रत्यय आहे नाही, त्यामुळे अकर्मक कर्तरी येणार.
नाही.
आता तुम्हाला बाकीचं माहिती आहे. पुढं आहेत का वाक्य? नाही. समजलं? काही अडचण आली, एखादं वाक्य तुम्हाला तटलं तर पहिल्यांदा तुम्ही वाक्याचं काय करायचं? सकर्मक आहे की अकर्मक आहे शोधून काढायचं. आणि मग कर्ता कोणता आहे, कर्म आहे की नाही, कर्माला कोणता प्रत्यय लागलाय, कर्त्याला कोणता प्रत्यय लागलाय, आणि त्यानुसार मग तुम्ही प्रयोग ठरवायचा. एवढं सोपं प्रकरण आहे, केवढं एवढं सोपं प्रकरण आहे. आलं लक्षात? एखादं वाक्य तुमच्या मनामध्ये असेल तर आता सांगा, आणि मला हे वाक्य लय छळायला लागले, हे वाक्य सकर्मक आहे की अकर्मक आहे समजेना, किंवा हा प्रयोग कोणता आहे समजेना, असं असेल तर एखादं वाक्य सांगा. कुणाकडे आहे का असं वाक्य एखादं? गणेश आहे तुमच्याकडे? कुणाकडे वाक्य आहे का असं कुठलं? नाही ना? आता सांगणार नाही तुम्ही, ठीक आहे. व्हॉट्सअप करा किंवा उद्याच्याला सांगा.